देशातल्या सर्वसामान्य जनतेचं जीवनमान तंत्रज्ञानाच्या मदतीनं सुखकर करण्यासाठी सरकार सातत्यानं प्रयत्न करत आहे, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पीयूष गोयल यांनी म्हटलं आहे. गोयल यांनी आज मुंबईतल्या विविध विकास कामांच्या प्रगतीचा आढावा घेतला. त्यानंतर पत्रकार परिषदेत ते बोलत होते. उत्तर मुंबईला उत्तम मुंबई करण्याचा आपला निश्चय आहे, असं ते म्हणाले. शिक्षण, क्रीडा, गृहनिर्माण, वाहतूक व्यवस्था अशा सगळ्या क्षेत्रात सुधारणा करण्याचा इथे मानस त्यांनी व्यक्त केला. गोयल यांनी वेदिक पार्कच्या प्रस्तावित जागेची पाहणी केली. महापालिकेच्या शताब्दी शाळेला भेट दिली. अथर्व महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांशीही त्यांनी संवाद साधला. त्यानंतर अकुर्ली पुलाचाही दौरा केला. हिरे व्यापाऱ्यांशी संवाद साधत त्यांचे प्रश्न जाणून घेतले. तसंच राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांशीही त्यांनी दहिसर इथे संवाद साधला.
महाराष्ट्र सरकार ने हमारी बहनों के लिए एक सम्मान के रूप में, एक इज्जत के रूप में डेढ़ हजार रुपए प्रति माह यानी अठारह हजार रुपए प्रति वर्ष एक सौगात दी है। ये हमारी सब बहनों का जो योगदान है, जो हमारी संस्कृति, हमारी परंपरा को इन्होंने संयोजित रखा, हमारे बच्चों को, हम सब भाइयों को जो इनका प्यार मिलता है, जो इनका आशीर्वाद मिलता है, मैं मानता हूं कि हम सब बहनों के कृतज्ञ हैं और बहनों का नमन करते हैं, बहनों का धन्यवाद करते हैं।
सरकार ऑनलाईन व्यापाराला प्रोत्साहन देत आहे, मात्र ई कॉमर्स क्षेत्रात कायद्यांचं पालन व्हावं आणि पोर्टलवर दिले जाणारे रेटिंग प्रामाणिकपणे दिले जावेत अशी सरकारची अपेक्षा आहे, असं ते म्हणाले.